चांगल्या पद्धतीचे काम करणारे नेतृत्व उद्या सकाळच्या विकासाच्या कामाच्या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं विजन मांडतील. आणि स्वाभाविकच तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे बंटी साहेबांचा हा बालेकिल्ला आहे आणि तो राहणार, या मात्र ते मात्र काही शंका नाही.
नमस्कार, आता आपण आहोत गगनबावड्यात आणि गगनबावडा हे तालुक्याचं ठिकाण जसं आहे तसंच राजकारणाचा एक केंद्रबिंदू असणारा गगनबावडा तालुकासुद्धा आहे. कारण दोन आमदार इथं स्वतःची ताकद आजमावत आहेत आणि त्यातच माननीय बंटी साहेबांचा हा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यातला हा आसळस मतदारसंघ येतो आहे आणि या आसळस मतदारसंघात जिल्हा परिषदसाठी असणारे माननीय पाटणकर आप्पा हे आहेत इथले उमेदवार आणि त्यांच्याबरोबर पंचायत समितीसाठी असणारे राजेश पाटील साहेब आहेत. तर त्यांचे कार्यकर्ते इथं आहेत. हे सगळेजण त्यांच्यासाठी उत्स्फूर्तपणे काम करताना आपण बघतोय. अगदी प्रचाराला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत. तर हे उमेदवार आहेत, हे उमेदवार विकासाची कामं कशी करू शकतात याबद्दल तुमचं मत काय आहे? म्हणजे तुम्ही एवढे सगळे सक्रिय कार्यकर्ते आहे, तर तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी श्रीकांत वरेकर. मी विद्यार्थी काँग्रेस तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहतो आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या बाबतीत बोलायचं झालं तर जिल्हा परिषदसाठी संभाजीराजे पाटणकर आप्पा आणि पंचायत समितीसाठी राजेश भगवान पाटील साहेब यांना उमेदवारी बंटी पाटील साहेबांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अधिकृतरित्या जाहीर केल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. मागील 2007चा अनुभव घेऊन जिल्हा परिषदमध्ये पुन्हा आलेले संभाजीराजे पाटणकर असतील आणि राजेश पाटील ग्रामपंचायतीचा अनुभव घेऊन आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी, आपलं मत जनतेपुढे आपलं मत आजमावण्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय तळागाळातून असलेली त्यांना त्यांचं काम त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. आणि बंटीसाहेबांनी दिलेले हे दोन अतिशय चांगल्या पद्धतीचे काम करणारे नेतृत्व उद्या सकाळच्या विकासाच्या कामाच्या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं विजन मांडतील. आणि स्वाभाविकच तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे बंटी साहेबांचा हा बालेकिल्ला आहे आणि तो राहणार, या मात्र ते मात्र काही शंका नाही. ठीक आहे, धन्यवाद.
तर हे होते माननीय बंटी साहेबांचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि जसं की आमचं ठरलं आहे, हे एक त्यांची टॅगलाईन होती, तसं तालुक्यातसुद्धा या कार्यकर्त्यांचं ठरलेलं आहे आणि त्या ठरल्याप्रमाणे कामाला लागलेले हे सगळे कार्यकर्ते आहेत.